तर फ्रेंड्स, आम्ही आता निघालो जरा बाहेर फिरायला, तर तुम्हालाही दाखवतो आम्ही आता कुठे चाललो आहोत ते समजेल तुम्हाला थोड्या वेळात. मी आणि माझी बायको चाललेलो आहोत. सो तुम्हाला लवकरच त्याची माहिती समजेल कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे ते. आता आपण आलो आहोत आपल्या गाडीकडे आणि आपण आता आपल्या गाडीतून जातोय फिरायला.
सो आपण चाललो आहोत आता सी एन जी भरायला. बघा किती रांग आहे, किती आहेत रे गाड्या, एक दोन तीन चार गाड्या आहेत अजून, पुढे पण अजून आहेत पाच सहा गाड्या आहेत. आज कंटाळ येतो सी एन जी भरायचा. सो आता आम्ही इथे आलो आहोत सी एन जी भरायला. सो आता आम्ही सी एन जी वरून निघालो आहोत
विरारला विरारला
विरारला. विरारला चाललो आहोत आम्ही.
विरारला चाललो आहोत Arnala Beach.
अरे वा, आपण Arnala Beachला चाललोय. वाव,
कारण माझ्या बायकोनी अजून पण Arnala Beach बघितलेलं नाहीये. आम्ही फिरलोय.
इथे बहुतेक जत्रा भरलेली दिसतीये. आम्ही इथनं जाताना इथे आकाश पाळणा वगैरे आहे.
आम्ही आता लवकरच पोहोचत आलो आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये आम्ही Arnala Beachला पोहोचू. खूप टाइम नंतर आम्ही बीचवर येतोय एकत्र.
आणि आम्ही सनसेटही
आम्ही आता सनसेटही बघणार आहोत. सहा वाजत आलेत, सहा वाजलेत ऑलरेडी.
तर आपण लवकरच पोचत आहोत बीच जवळ. एक दोन मिनिटात आपण पोचत आहोत.
मॅप दाखव, मॅप दाखव. दोनशे मीटर आहे. कसं वाटते बीचवर?
हॅलो गाईज, आता आम्ही आलो आहोत Arnala Beachवरती. खूप छान वाटतंय आणि आता थोड्याच वेळात सनसेट पण होणार आहे.
आम्हाला तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
अरे मंगेश, तिकडचं नको दाखवू. हे मंगेश,
हा बघा, आता सनसेट होतोय थोड्याच वेळात.
मोठी
इथे उंटाची राईड. आम्ही आलो इथे बीचवर. या तुम्ही पण विजिट करा इकडे.
आणि थोड्याच वेळात इथे सनसेट देखील होणार आहे. सो मंगेश, चल ना बसूया आपण उंटावरती.
तू बस,
चल ना. तेव्हा अजून एक उंट आहे तिथे.
तुला आत्माला व्ह्यू दाखव.
वाव.
हे गार्डनच्या आतमध्ये व्ह्यू दाखवतो.
कुठे इथे गार्डन आहे.
बसायच्या जागा आहे.
हे बघ कसलं भारी वाटते मंगेश.
आम्ही चाललो थोडं पाण्यामध्ये एन्जॉय करायला. त्या मॅडमना जायचंय. लाजतेच मॅडम कॅमेरा द्यायला लाजते.
अरे लाजत नाही रे, तू व्हिडिओ स्टार्ट कशी केली?
कशी केली, अशी केली ही बघ. कॅमेरा दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये, ते सूर्य दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये.
मस्त आले बघ व्हिडिओ. बापरे, आली मोठी
हा
मोठी लाट आली.
किती घाबरते बघितलं ना माझी बायको पाण्याला. हे मला बोलते मी पाण्याला घाबरत नाही. जा पुढे जा, तिकडे जा, अजून जा पुढे. पाणी एवढंच आहे.
इथे शेवपुरी खात आहोत.
शेवपुरी खातो आहोत.
सो आता आम्ही या बीचमधनं निघत आहोत.
बीचवरून निघत आहोत.
सॉरी, बीचवरून आता आम्ही निघत आहोत. आजचा दिवस खूप छान गेला, हो की नाही मंगेश?
हो, मस्त होता आजचा दिवस.
कसा वाटला?
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे आणत राहू.
आत्ताच पोहोचलो आहोत.
आपल्याला चेहरा झालेला आहे पूर्ण, पण पोचलेलो आहोत.
दमलाच ना? चला आता आम्ही घरी चाललोय.
गाडी बस नाही. तर आता आम्ही पोचतोय घरी. आलोय, ऑलमोस्ट दारामध्ये पोचलोय. चला आपण भेटू थोडा वेळ. झालोय फ्रेश. आता तपस्या बनवते. काय बनवतेस ग तू आता?
आज मी इथं बनवते पोहा पकोडा.
तर अशा प्रकारे ही आता पोहा पकोडा बनवते. जोश बघितला, एवढं फिरून आलोय, दमलोय, तरी काय बनवायचं काय सुटत नाही.
पार्सल घेऊन येतोयस का?
नको, पोहा पकोडाच बनव सध्या. अजून
गुड गुड गुड.
बघितला कंजूसगिरी
कंजूसगिरी नाही रे.
माझी माझी
हम्म. बोलणार होते मी पण पुढे.
कसं बनवते सांग जरा.
पोहे घेतलेले आहेत मी, कोथिंबीर टाकलेली आहे,
बोल.
आता जिरं टाकलं आहे मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं ओवा, जेणेकरून पोटाला बाधणार नाही.
हा,
हेच चालत ना.
आणि आता
हे काय आहे?
बटाटे, उकडलेले बटाटे, दोन बटाटे घेतलेत मी उकडलेले.
आमचे बटाटे मोठे येतात, त्यामध्ये जास्ती वाटतात.
आणि चवीपुरतं मीठ.
की आता हे सगळं मर्ज करणार.
हे पूर्ण मिक्स करायचंय.
तर आपण आता थोड्या वेळाने भेटू. थोडं रेडी झालं तुम्हाला दाखवतो कसं बनतंय, कसं लागतंय. तर तुम्हाला थोड्या वेळात त्याचा फीडबॅक भेटेलच. सो तोपर्यंत गुड बाय. असं लगेच बनवायचे काही भिजत ठेवायचं थोडा वेळ?
लगेच बनवायचे.
ओके,
भिजत ठेवलं कडक होणार ते.
अच्छा, आपल्यासाठी नाही, आपल्या दर्शकांसाठी. अशा प्रकारे आपलं सुरू झालेलं आहे तळायला पोहे पकोडे,
पोहे पकोडे नाही रे म्हणत त्याला, पोहा पकोडा म्हणतात त्याला.
सॉरी पोहा पकोडा.
ओके,
हा बोल बोल परत सांग काय बोलतात.
पोहा पकोडा, पोहे पकोडे नाही,
पोहा आणि पोहेमध्ये फरक सांगशील तर बरं होईल.
पोहा.
हा, असं कन्फ्युज केलं की गप्प होतात.
तुला फटकेच देते मी.
हे बघा, अशा प्रकारे सुरू आहे पोहा पकोड्याची रेसिपीचा शेवटचा भाग आणि थोड्याच वेळात बनवून तयार होणार आहे खाण्यासाठी. वास तर असा झणझणीत येतोय, मस्त येतोय,
झणझणीत नाही म्हणत त्याला.
माफ करा खमंग येतोय.
गुड. आज कुठे मी तुला शब्दात पकडलं.
बघा, नवीन शब्द आईकडून येतोय. आता हे तेलातून पेल्यात जाणार आहेत, माफ करा तेलातून टिश्यू पेपर मध्ये जाणार आहेत.
काय पण काय नसतं. ए माझा टी शर्ट बस झालं आता.
आता अशा प्रकारे अशा प्रकारे पोहा पकोडा रेडी झालेले आहेत. हे बघा किती भारी कलर वाटतो याचा, किती मस्त एकदम कुरकुरीत. माझ्या बायकोने गेले ते बघ.
काय रे?
या सगळ्यांनी खायला. गाईज खूप मस्त झालंय, खूप टेस्टी झालंय पोहे पकोडे.
वाजून दाखवलंस का? होय, कुरकुरीत वाजून दाखवलंस का?
हम्म
आई कसं झालंय?
एकदम मस्त कुरकुरीत आणि खमंग.
माझ्या बायकोने केले, तिला एक घास माझ्याकडे
हम्म खाल्लं.
नाही खात आहे, मीच खातो.
हे माझ्याकडे
खूप मस्त आहे.
माव.
फोडणीचा भात आणि पोहे पकोडे. बघा मला किती दिलेत.
फोडणीचा भात नाही आहे तो.
फोडणीचा भात नाही आहे ती,
मसाला भात.
शेजवानचा भात, माफ करा, शेजवान भात, खिचडी भात.
खिचडी भात आहे तो.
सो फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.